हजारवाडी परिसरात संशयितांची हालचाल, ग्रामस्थ भयभीत. घरफोडीच्या घटनानंतर अज्ञातांकडून हेरगिरी, पोलिसांकडून तपास सुरू. संगमनेर तालुक्यातील पानोडी हजारवाडी गावात मागील आठवड्यात रात्रीच्या सुमारास दोन ठिकाणी घरफोडीच्या घटना घडून रोख रक्कम व दागिने चोरीस गेल्याने परिसरात खळबळ उडाली होती. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्याप तपासाला यश आलेलं नाही. दरम्यान रविवारी दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्ती हजारवाडी येथील कोळेकर वस्तीवर हेरगिरी करताना काही ग्रामस्थांच्या निदर्शनास आल्या. या अनोळखी व्यक्तींनी घरातील माणसे कुठे गेली आहेत असे प्रश्न लहान मुलांना विचारले. तसेच परिसरातील घरांचे मोबाईलद्वारे फोटो व चित्रीकरण केलं. ग्रामस्थांनी हटकताच त्या व्यक्ती घटनास्थळावरून पसार झाल्या. या घटनेनंतर सोमवारी रात्री बाराच्या सुमारास पुन्हा एक संशयास्पद प्रकार घडला. उमेश रामभाऊ कोळेकर यांच्या घरामागील बाजूस चारचाकी वाहनातून काही व्यक्ती आल्याचे आढळून आले. त्यांनी वाहन लावून घराकडे बॅटरीच्या प्रकाशात पाहणी करत देवाच्या ओठ्यावर बसून हेरगिरी सुरू केल्याचे दिसून आले. हा प्रकार लक्षात येताच उमेश कोळेकर यांनी विचारणा केली असता संबंधित व्यक्तींनी चारचाकी वाहन सुरू करून घटनास्थळावरून पळ काढला. उमेश कोळेकर व स्थानिक ग्रामस्थांनी त्यांचा पाठलाग करत निळवंडे कॅनॉल पुलापर्यंत धाव घेतली. मात्र वाहनाचा वेग अधिक असल्याने संशयित पसार होण्यात यशस्वी झाले. दरम्यान रस्त्यालगतच्या एका ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये चारचाकी वाहन कैद झालं आहे. मात्र वाहनाची किंवा व्यक्तीची ठोस ओळख अद्याप पटलेली नाही. या सततच्या घटनांमुळे हजारवाडी परिसरातील ग्रामस्थ भयभीत झाले असून दिवसा हेरगिरी करून रात्री गंभीर घटना घडवण्याचा डाव तर नाही ना, असे अनेक प्रश्न ग्रामस्थांच्या मनात निर्माण झाले आहेत. या संदर्भात उमेश कोळेकर यांनी आश्वी पोलीस ठाण्यात माहिती दिली असून अधिक तपास आश्वी पोलीस करत आहेत. दरम्यान ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीने सीसीटीव्ही कॅमेरे तातडीने कार्यान्वित करावेत, तसेच पोलिसांनी परिसरात रात्रीची गस्त वाढवून बारीक लक्ष ठेवावे अशी मागणी केली आहे. एकंदरीत या घटनांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं असून नागरिकांना भयमुक्त करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Mahasatta News, संगमनेर.